पत्रकार मिर्जात पत्रकार पत्रकारांची मोफत नेत्र तपासणी शिबिराला मोठा प्रतिसाद मिराज शहर ग्रामीण पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या वतीनं शिबिराचं आयोजन मिराज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघ रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर अमया कुलकर्णी आणि डॉक्टर दीप्ती कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकारांची मोफत नेत्र तपासण्या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते या शिबिराचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ मिरजेचे सचिव डॉक्टर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी मिरज शहर आणि ग्रामीण भागातील जवळपास पंचेचाळीस पत्रकारांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली यावेळी पत्रकारांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केल्याबद्दल मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीनं रोटरी क्लब ऑफ मिरजच्या अध्यक्ष रवींद्र फडकेसर नेत्रतज्ञ डॉक्टर अनिल कुलकर्णी आणि डॉक्टर दीप्ती कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला यावेळी रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष रवींद्र फडके मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष सुशांत घोरपडे खजिनदार कंपनी सेक्रेटरी ओंकार बोंगाळे कम्युनिटी डायरेक्टर डॉक्टर विजयकुमार कांबळे ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे सुकुमार पाटील दिगंबर शिंदे मोहन वाटेवे जगदीश धुळूबुळू स्वप्नील पाटील उदय रावळ अमरसिंह देशमुख धनंजय पाठक नौशाद मुल्ला संकेतराज बन्ने इम्तियाज शेख कौसेन मुल्ला आदिमाने आदिल मकांदार अर्जुन यादव प्रशांत नाईक संजय माने विशाल जाधव सुनील पाटील आयुब जमादार मल्हारी ओमासे विनायक बणे अशोक कबाडगे अनिल काळे किरण सोनवणे यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट पॉलिटिक्स न्यूज मराठी प्रतिनिधी कौसेन मुल्ला